महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आज आपल्या नवगण शिक्षण संस्था राजुरी संचलित सरस्वती माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी व्यासपीठावर दिंद्रुड पोलीस स्टेशनचे भुजगुडे साहेब, तसेच आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य शिंदे सर, तसेच आपल्या या तेलगाव जिल्हा परिषद केंद्राचे केंद्र प्रमुख आपेट सर, तसेच चव्हाण सर व सर्व सन्माननीय प्राध्यापक वृंद, शिक्षक वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी, मित्र परिवार. खरोखर आजचा विषय महत्वाचा. महाराष्ट्रामध्ये अनेक मुली आहेत आणि या अत्याचाराबद्दल महाराष्ट्र शासन किंवा महाराष्ट्र पोलीस हे सतर्क असतात, परंतु काही कुठेतरी अनुचित प्रकार एखादा होत असतो आणि त्यामुळं त्याची आपण अनुचित प्रकार झाला आणि त्याची कुठेतरी आपण त्याची दखल घेतली पाहिजे आणि प्रत्येकानं संरक्षण किंवा स्वतःही सक्षम राहिलं पाहिजे. ह्या हेतून प्रत्येक शाळेमध्ये जे की मुलीची सुरक्षा व सशक्तीकरण हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाचं सांगायचं म्हणजे आपण ज्या मुली आहेत या मुलींनी खरोखर मी तर सर सांगाल की कराटेजी कार्यक्रम असतो, शिक्षण असतंय, हे प्रत्येक शाळेमध्ये मुलींना सुरू करायला पाहिजे. याची पण आपण नोंद घेतली पाहिजे.
खरोखर आमचे मित्र एक देवदयपचे सर बडे म्हणून होते. आम्ही अगोदर या शाळेमध्ये, सरस्वती शाळेमध्ये कराटेचं शिक्षण दिलेलं होतं. हे सरांना, काही सरांना माहिती असेल, ते कराटे शिकवत होते. देवदयपचे मित्र होते आमचे बडे म्हणून. असं काही पुन्हा कुठं कुणी शिक्षण घेतलेलं नाही. तर माझी एक अशी इच्छा आहे सर या प्रसंगी की आपणही आपल्या शाळेमधील एखादा कराटेचा शिक्षक पद असेल, परंतु तरी पण एक विनंती म्हणून सांगेल की मुली असतील, मुलं असतील, ज्या ज्या मुलींना कराटेचं शिक्षण घ्यायचं आहे त्याचा एखादा तास, एक थोडा वेळ काढून, एक तास, अर्धा तास त्यांना प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. खरोखर सांगायचं झालं तर आचार्य चाणक्य कला कौशल्य यांच्या माध्यमातून प्रत्येक सुशिक्षित बेरोजगार युवक युवती या काम कालच्या 20 तारखेला उद्घाटन झालेलं आहे आणि अनेक आपल्या महाराष्ट्र प्रशिक्षण केंद्र सुरू झालेले आहेत. आणि या शिक्षणाच्या माध्यमातून त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी माननीय नरेंद्र की आपल्या भारत देशामधील, महाराष्ट्रामधील प्रत्येक स्वतः त्यांनी कर्तृत्व कंपनी असेल, फॅक्टरी असेल, स्वतः टाकून हा त्यांची भावना आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आपल्या प्रत्येक मुलीला मी कुठेही कुठलंही काम करत असताना चांगलं ना आपण त्याची जबाबदारी घेतली पाहिजे, आपणही ठाम राहिलं पाहिजे. आणि लक्षात ठेवा मुलींनो, कुठलीही गोष्ट करत असताना, मी आता माझी मुलगी ज्ञानेश्वरी, तिला फोटो काढायला मी शूटिंग करायला सांगितली, तिथं शूटिंग करायची, फोटो काढायचे, काय मागं राहतो हे लक्षात ठेवा. असं लाज काय, त्याच्यामुळं प्रत्येक मुलींना एक आपण जर काही आपले गुरुजन वर्ग आहेत यांना आपण येऊन सांगायचं. एक विद्यार्थी मित्रांनो एक सांगतो तुमचा, परंतु मी एक साधा मारवाड्याचे जनावर शिकून आज ह्या स्टेपला आलेलो आहे. मारवाड्याचे इथं महिन्याने होतो आणि ते जनावर शिकून मी शिक्षण माझं MA मी आजपर्यंत प्रत्येक गोष्ट चांगली करत आलो आणि समाजामध्ये ही चांगलं काम करण्याचं आपण ध्येय ठेवतो, कुणाचंही वाटोळं करण्याचं काम करत नाही, त्या ठिकाणी बोलवतात. त्याचं कारणच आहे की आपली भावना चांगली पाहिजे, आपली नीतिमत्ता चांगली. तर हा विषय विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, आपण कधी आपण बाहेर फिरत असताना कुठं काही एखादा गरीब असेल, एखाद्याला अडीअडचण असेल, त्या ठिकाणी आपण धावून गेलं पाहिजे. धावून जात असताना त्या ठिकाणी आपण त्याला सहकार्य केलं पाहिजे आणि ते सहकार्य पण एक लक्षात ठेवा, तो माणूस कसा आहे त्याचंही आपण पाहिले पाहिजे. असे भरपूर असंख्य लोक असतात, त्यांना काही गरज नसते, पण काही नाटकं पण करणारे असतात, हे पण आपण ओळखून घेतलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, मी एवढं सांगान की आपण चांगलं काम करा, कोणावर वाईट नजर ठेवू नका, कोणावर वाईट नजर ठेवू नका, चांगलं मोठे व्हा. आणि चांगल्या एक आताच मी सांगितलं, मोदी साहेबांनी जे स्वप्न आहे, जे की याच्यातून जे मोठे मोठे स्वप्न ते साकार करतात, तसं आपणही चांगल्या पद्धतीनं मोठे स्वप्न तुम्ही साकार करावं, मोठं व्हावं. आणि आज सर्व विद्यार्थी भिवू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, भ्यायचं काम नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला अडीअडचणी, तुम्हाला एक लक्षात ठेवा, एक मी थोडं उदाहरण सांगतो. ज्या दिवशी सर, एक दिवशी मी बीडून येत असताना मला थोडी काही माणसं घेत असतो मी गाडीमध्ये, मी बस स्टँड मध्ये गेलो. गेल्याच्या नंतर मी म्हणलं, तेलगावला कोणाला यायचं असलं तर म्हणलं पेट्रोल पाणी निघत काय त्याचा विषय. तर ते तिथं दोन तीन महिला होत्या आणि दोन पुरुष होते. ते पुरुष काय म्हणले माहिती का? ज्यावेळेस गाडीत बसल्यावर काय म्हणले, साहेब आम्ही तुमच्या गाडीमध्ये पत्रकार आहात म्हणून बसलो होतो. मला हे सांगायचंय, आपण चांगले वागाल. आम्ही आमच्यासारख्याला कुठेही भेटू द्या, कुठेही महाराष्ट्रामध्ये काही अडचण येऊ, त्यामुळे आम्हाला लोक मानतात. हेच या प्रसंगी सांगतो. खरोखर आज मला सरने बोलवलं आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आपले भुजगडे साहेबांचे त्यांनी ऐकून घेतलं, सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. मी ग्रंथ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष असल्यामुळं मला पुढे.